स्वर्गीय माधवरावजी अप्पा यांचे कोपरगाव शहर व तालुक्यासाठी मोठे योगदान आहे. दीनदलित व गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी त्यांनी आपले सर्व आयुष्य खर्च केले. खरं तर त्यांची चिरंतर स्फूर्ती देणारं स्मारक या अगोदर नगरपालिकेने व नगरपालिकेत सत्ता उपभोग होणाऱ्या राज्यकर्त्यांनी इथल्या राज्यकर्त्यांनी करायला पाहिजे होतं. लक्ष्मीनगर येथे 3 एकर जागा केवळ आणि केवळ गरिबांसाठी दिली ही फार मोठी गोष्ट आहे. खरं तर जनतेने देखील त्यांच्या या ऋणातून उतराई व्हायला हवे. त्यांचे स्मारक खरे तर जनतेने लोकवर्गणीतून कार्याला पाहिजे होते. विषय पैशांचा नाही, परंतु ज्याने आपली हयात पूर्ण शहरवासियांसाठी घातली, त्यामुळे जनतेनेच पुढाकारातून खरे तर हे करायला हवे होते. परंतु आगामी 2 ते 3 महिन्यांमध्ये हा भव्य दिव्य पुतळा व बसवला जाईल, या संदर्भात कुठलीही अडचण येणार नाही अशा आशयाच्या सूचना देखील आपण जिल्हाधिकारी, प्रांत व पालिकेचे मुख्याधिकारी यांना केल्या असल्याचे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज कोपरगाव येथे केले. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते माजी लोकप्रिय नगराध्यक्ष स्वर्गीय माधवरावजी अप्पा आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन व लक्ष्मीनगर येथे स्वर्गीय माधवरावजी अप्पा आढाव यांच्या नावाने प्रवेशद्वाराचे उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी आमदार अशोकराव काळे, वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे, ज्योती पतसंस्थेचे चेअरमन रवी काका बोरोके, संपूर्ण आढाव कुटुंबीय तसेच या कार्यक्रमाला कोपरगाव शहरातील व तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आदी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय आढाव यांनी केले तर आभार श्री आढाव यांनी मानले आहे.
फार मोठ्या संघर्षानंतर माधवबागेमध्ये आदरणीय आप्पांचा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्याकरता, त्याचं भूमिपूजन करण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच आम्ही आप्पांच्या पत्नी माझी आजी कैलासवासी लक्ष्मीबाई माधवराव आढाव यांच्या नावाने असलेलं स्वर्गीय आप्पांनी दिलेली 3.5 एकर जमीन त्या ठिकाणी झालेलं लक्ष्मीनगर, त्या लक्ष्मीनगरच्या कमानीचं उद्घाटन आदरणीय नामदार साहेबांनी आज केलं आणि आप्पांच्या या जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाला आज या ठिकाणी साहेब उपस्थित राहिले. आप्पांचा परिचय जुन्या पिढीला खूप आहे.
थोडक्यात या कोपरगाव नगरीचे शिल्पकार आप्पा होते. स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी फार मोठी कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे. 1942 सालच्या स्वातंत्र्य लढ्यात ते जेलमध्ये होते आणि त्यानंतर कोपरगाव नगरीचे 15 वर्ष ते नगराध्यक्ष होते. 44 वर्ष ते त्या ठिकाणी नगरसेवक होते आणि त्यांच्या कार्यकाळात जी कामं या कोपरगाव शहरात झाली, आजही ते त्याची साक्ष आपण सर्वांना आहे. कोपरगाव शहरामध्ये जेवढ्या काही आज आपण पाहतो, गांधीनगर असेल, टिळकनगर असेल, सुभाषनगर असेल, लक्ष्मीनगर असेल, सर्वे नंबर 105 इंदिरानगर असेल, या ज्या सगळ्या वसाहती झाल्या त्या आप्पांच्याच कार्यकाळात झालेल्या आहेत. आजही त्या ठिकाणी जे जे पुतळे बसवले गेलेत, आपल्या चौकामध्ये गांधी चौकात महात्मा गांधी यांचा पुतळा असेल, सुभाषनगरमध्ये सुभाषचंद्रजी बोस यांचा पुतळा असेल, टिळकनगरमधील लोकमान्य टिळकांचा पुतळा असेल, जिजाऊ मातेचा पुतळा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, हे सर्व गोष्टी आप्पांच्या कार्यकाळात त्या काळात झाल्या. प्रामुख्याने मला या ठिकाणी उल्लेख करूशी वाटतो, 1964 साली जेव्हा प्रथम आप्पा नगराध्यक्ष झाले त्यावेळेस स्वातंत्र्य लढ्यानंतर नुकतीच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं आणि त्या काळामध्ये दूरदृष्टी ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे सुद्धा आप्पांच्या कार्यकाळात झालेलं आहे. आजही तिथे तो पुतळा, अर्ध पुतळा त्या ठिकाणी उभा आहे, त्या ठिकाणी कोनशिला आहे. असं एवढं मोठं थोर व्यक्तिमत्व आणि त्यांचा पुतळा या कोपरगाव शहरात व्हावा अशी आमची समाजाची आणि सर्वच लोकांची इच्छा होती. खूप प्रयत्न साहेब झाला, आपण खूप मोठी साथ या ठिकाणी आम्हाला दिली, त्याबद्दल मी आपला खूप खूप ऋणी आहे. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. आणि
पण आज शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न, शेतीचा पाण्याचा प्रश्न हा जटिल झालेला आहे. कारण की आपण जे स्वप्न पाहिलं की लक्ष्मीनगर तसं वसवली, कोपरगावला एक अनेक वेगवेगळ्या वसाहती त्या ठिकाणी आप्पांनी त्या ठिकाणी केल्या आणि ते करत असताना आप्पाचा एक निस्वार्थीपणाने की आपल्या कोपरगावचा विकास झाला पाहिजे. मला वाटत नाही कोणत्याच नगर अशा इतक्या वर्ष 44 वर्ष नगरसेवक आणि इतके वर्ष नगराध्यक्ष राहिलेल्या माणसाचं आज आपण जर कधी नातवाला पाहिलं त्यांना दुकान कुठे टाकायला जागा नाहीये आणि इतक्या वर्ष पुतळ्याच्यासाठी त्यांना जे भांडण करावं लागलं तर त्यांचा प्रामाणिकपणा त्याच्यातून दिसून येतो. हा जो पुतळ्याला इतके वर्ष लागले आणि ही जी जागा मिळायला सुद्धा इतक्या अडचणी निर्माण झाल्या, पण मला वाटतं की दोघंही अध्यक्ष आणि आजचे उद्घाटक हे संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावरती मी टाकतो की त्यांनी या पुतळ्याची पूर्तता संपूर्ण करणं गरजेचं त्या ठिकाणी. कारण की आज आपण आला अध्यक्ष साहेब आणि उद्घाटक साहेब, ही जबाबदारी तुमच्यावरती. आता पुतळा पूर्ण होऊन त्याची परत उद्घाटन करण्याला तुम्ही दोघंच असले पाहिजे, अशी आमची कोपरगावकरांची या ठिकाणी सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही इथं पुन्हा या पुतळ्याचं, संपूर्ण पुतळ्याचं उद्घाटन करायला असा सोहळा त्या ठिकाणी दिमागदार सोहळा, याच्यापेक्षा मोठा सोहळा आपण या ठिकाणी घ्यायला पाहिजे सगळ्या नातेवाईकांचं, कारण की
उपस्थित सर्व मान्यवर, समाजात काही व्यक्ती असे असतात की त्यांचे नाव घेत्या डोळ्यापुढं त्यांचं कर्तृत्व उभं राहत आणि मन आपापच त्यांच्या कर्तृत्वापुढे नतमस्तक होतं. स्वर्गीय माधवराव आप्पा हे असंच एक तेजस्वी व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे आजचा हा दिवस केवळ त्यांच्या पुतळ्याचा भूमिपूजनाचा नाही, तर एका अखंड सेवाभावे आयुष्य जगलेल्या थोर व्यक्तीच्या कार्याचा आणि त्यांच्या पश्चात सन्मान करण्याचा दिवस आहे. आणि या कार्यक्रमाला मला उपस्थिती मिळाली याबद्दल मी आभारी आहे. आपल्या कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळून कोपरगावच्या प्रगतीचा एक अविभाज्य भाग असलेले स्वर्गीय आप्पा निष्ठेने, संयमाने आणि सातत्याने जनतेच्या सेवेसाठी करणारं नेतृत्व होतं. पाणीपुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य आणि नागरी सुविधांमध्ये केलेलं भरीव काम आजही कोपरगाव शहराला विकासाची दिशा देत आहे. आज तोच भाग कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर स्वर्गीय आप्पांच्या पत्नीच्या नावाने ओळखला जातो. आप्पांच्या परोपकारी वृत्तीमुळे माधवराव आढाव हे नाव कोपरगावच्या जनतेच्या हृदयात कायम कोरले गेले आहे. माधवबाग येथील सर्व आप्पांचा पुतळा पुढील पिढ्यांना आदर्शाचा मार्ग दाखवत राहील आणि त्यांच्या समाजकार्याचा सुगंध नेहमी दरवळत राहील. त्यांच्या समाजकार्यास स्मरण करत त्यांच्या स्मृतीत विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही स्मारक कशासाठी? आम्ही फक्त एवढंच म्हणाले का माधव आप्पा तुमच्यासारखं 100% आम्हाला राजकीय लोकांना वागता येणार नाही, परंतु तुमच्यामधला 1% जरी गुण आमच्यामध्ये आत्मसात जर आम्हाला करता आला तर आम्ही स्वतःला त्या ठिकाणी भाग्य समजतो. आणि म्हणून या ठिकाणी मी आढाव पाटील परिवाराच्या वतीने एक मोठं काम, मोठं स्वप्न आणि मला निश्चित खात्री आहे का आमचे नेते सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असे माणसं आहे का मला थोड्या काळामध्ये त्यांचा त्या ठिकाणी अनुभव आला. एखादा काम जर विखे पाटील साहेबांनी हातात घेतलं तर ते तडीस नेल्याशिवाय विखे पाटील साहेब त्या ठिकाणी राहत नाही. आणि म्हणून निश्चित मी त्यांच्या वतीने आणि एक शासनाचा एक सदस्य, त्यांच्या हाताखाली काम करणारा एक सदस्य म्हणून तुम्हाला शब्द देतो का विखे पाटील साहेब त्यांच्याच कार्यकाळामध्ये हा पुतळा उभा करण्याचं काम त्या ठिकाणी हाती येतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या पूर्तता आमदार साहेब नक्कीच करतील, त्याच्यात काही फार की अशी काही पूर्तता राहिलेली अशी काही गोष्ट नाही आहे, पण या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पूर्तता करण्यात येईल. आणि नामदार साहेबांनी या सगळ्या कार्यक्रमाची वेळ दिला आणि आपल्या कोपरगाव शहराचं भूषण पुन्हा एकदा या ठिकाणी आप्पांचा पुतळा हा त्या ठिकाणी मानानं उभा राहील. आपल्या सर्वांना मी मानाचा मुजरा करतो आप्पांना, आणि विशेषतः त्यांच्या घरात लक्ष्मीबाई होती, त्याने इतकं सगळ्या गोष्टीमध्ये आप्पांचं संगोपन केलं आणि ते संगोपन करून सर्वांना चांगल्या प्रकारची साथ दिली. आप्पांना हे जे काम करता आलं त्या केवळ त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या सौभाग्य होती कैलासवासी स्वर्गीय लक्ष्मीबाई ह्या होत्या आणि म्हणून त्यांना प्रत्येक कामामध्ये चांगल्या प्रकारचं यश आलं असं मी म्हणेल. तेव्हा पुन्हा एकदा त्यांना मानाचा मुजरा करतो, प्रणाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निरंतरपणे समाजाकरता काम करीत राहण्याचा या लोकांनी ध्यास घेतला आणि अखेर शेवट म्हणजे आपल्या आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी फक्त समाजाचा विचार केला. आज तशी परिस्थिती पाहायला मिळते का आपल्याला? तशी काही वस्तुस्थिती नाही आहे. पण स्वार्थ जेवढा बळावलेला आहे की आपल्या पलीकडे जाऊन कोणी विचार करत नाही. ही जी सामाजिक विभाजन होत चाललेलं आहे धर्माच्या नावाखाली, समाजाच्या नावाखाली, पंथांच्या नावाखाली, याचं कारणच काय आहे की आपण सामाजिक कामाचं स्वरूप हे सामाजिक आहे, सर्वांगीण आहे, हे आपण विसरून गेलेलो आहे. आणि त्यामुळे आता प्रत्येकाची भागीदारी प्रत्येकाच्या जातीनं, धर्मानं आणि पंथानं लागली सुरू झालेली आहे. आम्ही आमच्या स्वतःची ओळख हरवून बसलेलो आहे. हे जुन्या काळात कधी नव्हतं. मला वाटतं मागच्या काही 10-20 वर्षामध्ये हे जास्त, 20-25 वर्षात जास्त पुढे आलं. आणि म्हणून माझी या निमित्तानं खरं म्हणजे त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताना त्यांनी जे विचाराचं अधिष्ठान निर्माण केलं होतं, कारण कोणत्याही विकासाला एक परंपरा लागते आणि ते परंपरा साजेसं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काम केलं, निस्वार्थीपणे केलं. त्यांनी घालून दिलेला मार्ग आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. की जे स्मारक आपण उभं राहिलं ते खरं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक चिरंतन अशा स्मृती आपण आहे. आमच्या काही तांत्रिक बाबीमुळे या स्मारक पुतळा होणार आहे की नाही होणार आहे मी आता सांगितलं आमच्या अधिकाऱ्यांना काय सांगायचं ते, आणि त्यामुळे पुढच्या 3-4 महिन्यामध्ये हा 100% पुतळा उभा राहील हे मी खात्री सांगतो. इतका अडथळा आला, मला आश्चर्य वाटलं की तो गुरुजी माझ्याकडे यायचा, इतकं भावनिक व्हायचा, म्हणजे इतक्या माणसाने आयुष्य आपलं घातलं त्या शहराकरता, आणि त्यासाठी एवढं संघर्ष त्याला करावा लागतो. कारण नगरपालिकेच्या लोकांना सुचायला पाहिजे त्यापूर्वीच की आपण आपण स्मारक उभं करू. ते राज्यकर्ते आणि नगरपालिका त्यांचं कामच होतं ते.
बरं, आपण काही स्वतः आपलं स्मारक उभं राहावं म्हणून काही काम केलेलं नाही आहे. उद्या लोक माझा पुतळा उभा करतील म्हणून आता मी काम करू असं झालं का? नाही ना. तर आपलं प्रपंचाच्यासाठी असं केलं नाही की प्रपंचातून फार त्यांनी आता काही संपत्ती मिळवली. मी आता जाऊन आलो त्यांच्या जसं माझ्या घरी गेलो जाताना मला त्या गणपती मंदिरात जाण्याचं दर्शन भाग्य लाभलं, त्याचंही मला दर्शन झालं. परंतु इतक्या वर्षी ही मंडळीमध्ये बदल नाही आणि त्यामुळे मला वाटतं एक स्वतःचा स्वाभिमान अबाधित ठेवून त्यांनी मला वाटतं काम करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं स्वर्गीय आप्पांचं जे स्मारकाला जे विलंब लागला त्याचं कारण आहे. त्यामुळे आपण कोपरगावच्या सगळ्या नागरिकांनी याचा विचार केला पाहिजे होता की आपण हे इतका विलंब लागल्यानंतरही अजूनही मी आल्यानंतर मला सांगितलं की नगरपालिकेचे काहीतरी प्रश्न आहेत. मी आता सांगितले मुख्याधिकाऱ्यांना तर फार प्रश्न निर्माण करू नका, तर पुतळा झाला पाहिजे आणि तो कोपरगाव नगरपालिकेने उभा केला पाहिजे असं मी सांगितलेलं आहे. या कोपरगाव नगरपालिकेला आपण अवलंबून नाही आहे. जे काही कोपरगाव नगरपालिकेने नाही केलं तर काही तो पुतळा होईल असं नाही आहे. आपणच्या करता आमची काही करण्याची तयारी आहे, आम्ही स्वतः त्यासाठी काम करू, ते काही चिंता नाही. पण त्या कोपरगाव नगरपालिकेचे दायित्व आहे तो पुतळा उभा करण्याचं. मी आता सीओना सांगितलेलं आहे हे काम तुम्ही करा. आणि या संदर्भात कुठली आता अडचण राहणार नाही. मी स्वतः प्रांताधिकाऱ्यांना बोलून सूचना दिल्या आहेत, मागे जिल्हाधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत काय याच्यात कार्यवाही करायची, कुठे अडथळे कोणाचे अडथळे येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि त्यामुळे मला वाटतं नजीक काळामध्ये पुन्हा एकदा मला या आडव कुटुंबियांना खरंच मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. सगळ्या बंधूचं, त्यांच्या बंधूंचं, सगळ्यांचं मनापासून मला कौतुक आहे. एखादी गोष्ट ठीक आहे, कुटुंबासाठी कोणी करतं, पण त्यांनी स्वर्गीय आप्पांच्या करता एक चांगलं चिरंजीव असं एक स्मारक उभं राहावं म्हणून जी धडपड केलेली आहे ती कौतुकास्पद आहे. त्या सगळ्या कुटुंबांना धन्यवाद देतोच, परंतु माझी नागरिकांना अपेक्षा कोपरगावच्या की जर आपणचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे, त्यांचं योगदान जर शहराकरता एवढं असेल तर मला वाटतं एक स्मारक समिती पुतळ्याची करून त्या प्रत्येक नागरिकाने या स्मारकाकरता आपण योगदान दिलं पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. काय तुमच्या यथाशक्ती द्या, नुसतं आपण देऊन आपण नुसतं कौतुक करून चालणार नाही. तुम्ही स्मारक समिती स्थापन करा, काय जो काही पैसा लागेल लागू द्या, पैशासाठी स्मारक संकुचित करू नका. आपणच्या साजेसा अशा प्रकारचं भव्य असं पुतळं उभं राहायला पाहिजे. पैसे चिंता करू नका, आपण ती सगळी कार्यवाही करू. ती समोर बसलेली माणसं त्यांनी शिक्षा जातात आता पुतळे पैसे समोर स्टेजवर बसलेले लोक आहेत, पण सगळे ठरवलं तुम्ही काय करू नका, कोपरगावची आम्ही जबाबदारी घेतो, सगळी जबाबदारी घेतली, काय अडचण नाही. कारण मला याचं कारण काय की पुतळ्याला एक सार्वत्रिक स्वरूप असलं पाहिजे की आपण जर योगदान जर शहराला होतं तर शहराच्या नागरिकांनी पुढे येऊन आपण स्मारक उभं केलं असं त्यामध्ये चित्र प्रतिबिंबित झालं पाहिजे. तर वेगळं त्याला वेगळेपणा आहे. तर कौटुंबिक आपण ज्या सोहळा म्हणतो तेव्हा तो खरंच कोपरगावच्या कुटुंबाच्या करता हे सोहळा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की निश्चितपणे या दृष्टीने त्या विचार होईल. रुपीकडे काही मुद्दे मांडले, त्याच्यानंतर केव्हा तरी सविस्तर बोलू आपण, कारण ते काम तर आपण करणारच आहोत. दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा जो संकल्प माननीय देवेंद्रजींनी घेतलेला आहे, सुद्धा खारीचा वाटा उचलण्याचं काम माझ्यावर आलेलं आहे. आणि तुम्हाला मी खात्री देतो की ज्या मनातल्या आपल्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण करू अशा प्रकारची मी खात्री देतो. पुन्हा एकदा सगळ्या आढाव कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो. स्वर्गीय आप्पांना मनापासून त्यांना त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.